आपल्या हिंदू धर्मात वर्षातील बाराही महिने विशेष आहेत, कारण प्रत्येक महिना हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. त्यापैकी एक महत्त्वाचा आणि पवित्र महिना म्हणजे मार्गशीर्ष. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. प्राचीन ग्रंथांनुसार या महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांमुळेच मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. मार्गशीर्ष महिना हा भक्ती, सात्विकता आणि पुण्यसंचयाचा महिना मानला जातो. भगवद्गीतेमध्येही या महिन्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. तसेच या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी मातेच्या पूजेचेही विशेष महत्त्व आहे. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने कुमारिका व सुवासिनी महिला हे व्रत करतात. या व्रताची सुरुवात ही मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. यंदा वीस नोव्हेंबरला कार्तिक अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवार एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून शुक्ल पक्षातील मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. यंदा मार्गशीर्षमध्ये एकूण चार गुरुवार असतील. पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला, तर दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला असेल व तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला आणि शेवटचा व चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुखसमृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. दिवसभरातील उपासना, जप आणि पूजा नियमित पद्धतीने करणे शुभ मानले जाते. तसेच आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भद्रश्रवा राजाच्या कथेतून स्वतः माता महालक्ष्मीने सांगितले आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीची मनोभावे पूजा करण्याचा हा पवित्र दिवस मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारचे हे व्रत सूर्योदयापासून पाळले जाते. मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा होते अशी मान्यता आहे. या महिन्यात अन्नदानालाही तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार अन्न, वस्त्र, गूळ आणि तीळ दान करणे खूप शुभ मानले जाते. तसेच या पवित्र महिन्यात विधियुक्त व भक्तीने केलेल्या महालक्ष्मी व्रताने माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होते अशी श्रद्धा आहे. म्हणूनच या दिवशी संध्याकाळी आवर्जून महालक्ष्मी व्रताच्या कथेचे, लक्ष्मी गायत्री मंत्राचे व महालक्ष्मी अष्टकाचे पठण करावे. यामुळे लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होऊन महालक्ष्मी देवीचा वास सदैव आपल्या घरी राहतो अशी श्रद्धा आहे.